अरे बंद तो पढ़ाई करना था, ये जरूरत क्या थी तमाशा करने की, ये स्टेज लगाने की, ये फंक्शन करने की क्या जरूरत थी? आज मैनेजमेंट साथ में नहीं है वो लड़की के।
तिरोडा तालुक्यातील विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन करणाऱ्या शिक्षकाविरोधात पालकांचा मोर्चा. गोंदियाच्या तिरोडा तालुक्यातील एका शाळेमध्ये क्रीडा शिक्षकाने एका विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केले होते. या प्रकरणी क्रीडा शिक्षकावर तिरोडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मात्र आज त्याच शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता, त्यामुळे पालकांनी आधी त्या क्रीडा शिक्षकाला अटक होऊ द्या, त्यानंतरच स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम घ्या अशी मागणी केली. त्यापूर्वी पालकांनी तिरोडा शहरातून मोर्चा काढला व शाळा प्रशासनाचा निषेध नोंदवला. त्यानंतर शाळेत सुरू असलेल्या स्नेहसंमेलनाच्या ठिकाणी जात मुख्याध्यापकांसह शाळा प्रशासनाचा घेराव घातला. व एका विद्यार्थिनीवर अत्याचार झाला आहे, त्यामुळे आधी त्या आरोपी क्रीडा शिक्षकाला अटक व्हायला पाहिजे असे म्हणत स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम बंद पाडला. तसेच शाळा प्रशासनाने त्या शिक्षकाला निलंबित केले आहे. मात्र त्याला किती दिवसांसाठी निलंबित केले याचे स्पष्टीकरण शाळा प्रशासनाकडून मिळावे व सेवेतून त्या शिक्षकाला बडतर्फ करा अशी मागणी पालकांनी केली आहे.
नाही, त्याला निलंबित केलेलं आहे. आता तो कोर्टामध्ये गेल्यानंतर मग त्याला किती दिवसामध्ये तो रुजू होतो?
माईक माईक
ते कोर्टावरती अवलंबून आहे.
नाही नाही त्यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही जे निलंबन केलेलं आहे ते तुमच्या म्हणजे किती दिवसासाठी आहे की जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत निलंबन आहे.
म्हणजे असं राहते का की त्याला एक महिना तीन महिन्यासाठी असं निलंबन राहतात का?
नाही, एक महिन्यासाठी दोन महिन्यासाठी नाही, ते अनिश्चित आहे, अनिश्चित आहे.
हा हा ते अनिश्चित असते. जेव्हापर्यंत त्याच्यावर गुन्हा सिद्ध होत नाही या तो बेकायदेशीर बाहेर येत नाही तेव्हापर्यंत त्याच्या निलंबन जाहीर राहील.
हा, आम्ही निलंबित, तुम्हा लोकांची मागणी होती की त्याला निलंबित करा, आम्ही निलंबित केलेला आहे, संस्थेने निलंबित केलेला आहे.
हा हा हा
संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि मी मुख्याध्यापक या नात्याने त्याला निलंबित केलेला आहे आणि त्यानंतर जी कारवाई करायची आहे ते कोर्टातून.
हा हा अच्छा, ठीक आहे. आणि माझ्या आमच्या याच्यानंतर तुम्ही गॅदरिंगचा प्रोग्राम घ्यायचे नाही अशीच आमचे सर्वांची विनंती आहे.
आमच्याकडून आमच्या आमचा शिक्षक नाही आता तो.
कारण साहेब, नाही नाही कारण सांगतो मी तुम्हाला काय आहे, जी मुलगी आहे ती मुलगी पीडित आहे, तिला पण दुःख आहे, ते पण आपला आनंद व्यक्त करू शकत नाही गॅदरिंगच्या द्वारे. म्हणजे हे वडिलांची आणि सर्व लोकांची मागणी आहे. म्हणून माझी हे विनंती आहे की जो तो तुरुंगात गेल्यानंतर तुरुंगात गेल्यानंतर मग तुम्ही कार्यक्रम करा. सईद मिश्राकडे पैसे नसतील तर आज सामूहिक जनता वर्गणी करून तुम्हाला पैसे देईल.
माझं
हा हा बोला.
मी बोलू काय म्हटलं, शांत राहाल तर बोलणार. मला काय म्हणायचं आहे, हे पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, एक महिन्यापासून विद्यार्थी तयारी करत आहेत.
हा हा हा
आता या दरम्यान ह्या तीन दिवसाच्या आतमध्ये ही घटना होईल असं कोणालाच अपेक्षित नव्हतं आणि त्यामुळे पूर्वनियोजित कार्यक्रम झालेला असल्यामुळे असल्यामुळे त्याच्यावर खर्च देखील झालेला आहे.
हम्म. पण सर लोकांचा आक्रोश आहे.
एक मिनिट ऐकून घ्या. क्रीडा क्रीडा झालेल्या आहेत, डान्सचे त्याची प्रॅक्टिस झालेली आहे, सगळं काही आटोपून आता फक्त आज नृत्याचा कार्यक्रम दाखवायचा आहे आणि उद्या दोन दिवसाचे गॅदरिंग आहे, तिसऱ्या दिवशी त्यांना जेवण देणार आहे. दोन दिवसाची एक मिनिट, आम्ही पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे आणि अशा प्रकारची घटना जर झाली,
नाही नाही त्यांची मागणी एक जायज आहे सर. एखाद्या तुमच्या तुमच्या मुलीची, थांबा थांबा सर, हा सर सर प्लीज प्लीज, आपल्या त्या ठिकाणी त्या पीडित म्हणजे जे गरीबच्या मुलगी आहे ते तुमची मुलगी असतील तुम्ही कार्यक्रम घेतले असते का? आणि अगर शाळेच्या एखादा शिक्षक काय काही मरण पावला असेल तर तुम्ही कार्यक्रम घेतला असता का? ठीक आहे, पूर्वनियोजित असेल चालेल.
अच्छा ठीक आहे, एक मिनिट, सरांनी सांगितलं सरांनी सांगितलेलं आहे की आम्ही बंदोबस्त पुरवणार नाही आणि त्यामुळे मी मुख्याध्यापक या नात्याने हे प्रोग्राम होणार नाही, कार्यक्रम होणार नाही.
हा हा अरे सात दिवसानंतर कार्यक्रम करा, तो जेलात गेल्यानंतर करा.
नाही नाही नाही
आणि तुम्हाला मी ग्वाही देतो की तुम्हाला जेवढा पैसा लागेल हा कार्यक्रम करण्याकरता तेवढा पैसा आम्ही देऊ. हे इनका निवेदन है नहीं आपके पास? अरे अनेस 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 थांबा थांबा, निवेदन निवेदन देण्याच्या आधी इथं सर्व सोशल मीडियाचे रिपोर्टर आहेत का? हा, इथं सर्व राजकारणी लोक आहेत, कोणा ना कोणत्या पदा पक्षाशी निगडीत आहेत. मी राजकारणी माध्यमातून माननीय आमचे ह्या क्षेत्राचे आमदार विजयभाऊ रहांगडाले, तसेच माननीय आमचे राष्ट्रीय नेते प्रफुलभाई पटेल प्रफुलभाई पटेल, राजेंद्रजी जैन आणि महाराष्ट्राचे अम, काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना मी विनंती करतो आपल्या सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून की हे जी का- जी कारवाई आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेऊन त्याला आरोपीला त्वरित त्या सजा देण्यात यावी, तातडीने कारवाई करण्यात यावी अशी आमची ग्वाही आहे आणि आपण सहकार्य करावं असं सर्व जनतेची मागणी आहे.
सर, आपल्यास एक विनंती आहे, आपण निलंबित केलेला आहे बरोबर आहे, परंतु मॅनेजमेंट जवळ हे अधिकार आहेत, जसे ग्रामसभेला नगर परिषदला असतात. आपण सेवा समाप्तीचा प्रस्ताव शिक्षण अधिकारी कार्यालयाला का पाठवला नाही? त्याच्या सेवा समाप्ती झाली पाहिजे. दुसरी गोष्ट ऐकून घ्या. दुसरी गोष्ट, अंडर एटीनच्या मुलीला तुम्ही ना साखळी बनवलेली आहे. तुमच्यावर मुख्याध्यापक या नाते आणि मॅनेजमेंटवर साहेब आहेत उभे, तुमच्यावर एफ आय आर दाखल होऊ शकते, तुम्हाला माहित आहे काय? दुसरी तिसरी गोष्ट, दामिनी पथक आहे, निर्भया पथक आहे, अरे बोलू द्या ना. त्यामध्ये तुमच्या रजिस्टर मध्ये एंट्री असेल तर रजिस्टर सर्व लोकांच्या समोर दाखवा. आहे का? प्रोटेक्शन देता तुम्ही?
हा, चला. ओ अनेश भीमराव, भीमराव काय, भीमराव काय, ओ अनेश भीमराव काय, अनेश भीमराव, चला या तुम्ही या ना रे, तुम्ही बेना तुम्ही बेना तुम्ही बेना
थोडा जगह फैला फैला जगह
भीमराव कुठे आहे भीमराव?
मी काय करून राहिलो तो? मी काय मी काय करून राहिलो? नाही ना, मी काय करून राहिलो?
आपण दिलेला निवेदन हा माननीय उपविभागीय अधिकारी कलेक्टर साहेबांमार्फत आपण शासनाला पाठवू.
या यार मुन्ना भैया, साढ़े सात हो रहे हो यार.
एस डी ऑफिसला
सर झालं काय? सर के नाम पे एक था ना?
नहीं नहीं नहीं, कलेक्टर साहब के नाम पे सब सब फाइनल अथॉरिटी कलेक्टर साहब है.
हॅलो.
साहब लोग तो अपनी चौकसी कर ही रहे.
आता मोर्चा आपण अपनी मांग जो थी वो यहाँ पे शालेय शालेय प्रशासन ने अपने को आकर के अपने सवालों के जवाब दिए. अभी अपने को तात्पुरती संतुष्टि मिली है. सत्ताईस तारीख को जो आरोपी की कोर्ट में हाजिरी है, पेशी है, वहां पे उसकी जमानत रद्द होने वाली है. पूरी- अ, इंस्पेक्टर साहब भी हमारे साथ में है, इन्हों- ये भी उसको चौकसी पूरी कर रहे हैं. हमको पूरा भरोसा है साहब के ऊपर में. यहाँ पे हम हमारे मोर्चे की समाप्ति की घोषणा करते हैं. आप सभी ने इतना सहयोग दिए, इसके लिए बहुत बहुत मैं आपका आभारी हूँ, आपका धन्यवाद देता हूँ. यहाँ से शांतिपूर्वक समाज के किसी भी अंग को कोई नुकसान नहीं पहुंचाते हुए हम लोग अपने अपने काम पे, अपने अपने जगह, अपने अपने घर यहाँ से जाएंगे. आप सभी से हाथ जोड़ के विनंती है और आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद.